हाय सर्वांना, गुड इव्हनिंग. तर कसे आहात, बरे आहेत ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर संध्याकाळचा टाईम झाला आहे, संध्याकाळचे वाजले 4 वाजलेले आहेत. तर जेवण तर केलं नाही आहे मुलांनी, तर मी म्हणलं भांडे तरी घासून घ्यावा. तर आता भांडे घासायला सुरुवात करत आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते नक्की सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता पूर्ण भांडे मी घासून घेते, जास्त काही भांडे तर आहे नाही. तेलाची डबकी घासायची, कारण की आज आरोहीचे पप्पा किराणा आणणार आहेत. तर मी कालच किराणा लिस्ट तयार करून ठेवलेली होती. तर किराणा तर हेच लिहून ठेवतात, पण त्यांना काही टाईम होता नाही, मिळालाच नाही. म्हणजे ते आल्यावर, कंपनीतून आल्यावर पण कामातच व्यस्त राहतात, PF वगैरे काढतात ते. तर मग मी नच लिस्ट बनवून ठेवली होती किराण्याची. तर ते काल काही आणले नाही किराणा, कामच होते तर त्यांना, तर ते आज आणणार आहे. तर मी म्हणली घासून घ्यावा तेलाची डबकी, तर म्हणून घासायला काढलेली आहे मी. आता पूर्ण भांडे मी घासून घेणार आहे. इथे तर पूर्ण भांडे घासून झालेले आहेत. तर आता भांडे पूर्ण मी धुवून घेणार आहे. तर इकडे राम येत होता, तर त्याला रागवत होती नको येऊ म्हणून. कसं तो आला तर मग पाणी फेकते तो, म्हणून त्याला रागवत होती की नको येऊ म्हणून. आणि आरोहीला लक्ष कर म्हणजे भावाकडे, म्हणजे रामकडे. तर त्यांना खाऊ दिलेली होती खायला, तर ते दोघं पण खाऊन राहिलेले आहेत. पण राम इकडे येत होता, मग त्याला रागवले, तर मग आणखी तो बाहेर तिकडे गेला दरवाजामध्ये बसायला. तर आता भांडे तर धुवून घेते आता पूर्ण मी. आणि तर मी दुपारलाच भांडे घासणार होती, पण काही दुपारला भांडे घासलेली नाही. यांना दोघांना पण झोपवली आणि मला पण कसं झोप लागून गेली यांच्यासोबत पण, आणि दुपारचे भांडे राहून गेले. तर आता 4 वाजलेच होते, तर मग झोप झाली आणि भांडे घासून घेते म्हणली. मग कसं आभाळ येऊन जाते ना, कधी कधी पाऊस पण येऊन जाते आणि मग कधी कधी पाण्यामध्ये भांडे घासावं लागते, नाही तर दरवाजासमोर घासावं लागते भांडे. आणि सकाळला मी वरण केली होती आणि गवारच्या शेंगाची भाजी बनवलेली होती. तर वरण जास्तच आहे उरलेला, तर सायंकाळी बघूया कशाची भाजी बनवू, तर तेच विचार करून राहिलेली आहे मी. तर आता इकडे भांडे तर माझे पूर्ण काम आवरून झालेले आहेत, कपडे घड्या करून झाडझूड सर्व बाहेरचे आतमधून सर्व झालेली आहे. तर मी कालपासून काही केस केलीच नाही, फक्त तेल लावून ठेवलेली होती. तर आता गुताडा वगैरे काढून झालेलाच आहे, थोडाफार आहे आणखी गुताडा, किती पण काढा तरी पण गुताडा होतोच. तर आणि रामला तिथे खाऊ दिलेली दिवाणावरती, तो खाऊ खाऊन राहिलेला आहे. तर मी पण म्हणली केस तरी करून घ्यावा. तर 5 वाजलेले आहे आणि बघू शकता खिडकीतून कसे ऊन असे चमकून राहिलेले आहे.
तर आता केस पण करून घेते मी. आणि कसं गुताडा तेल लावल्याशिवाय काही निघत नाही, तर मी अगोदर तेल लावून घेतली तेव्हाच ते गुताडा निघते याचा केसाचा. तर आता केस करून घेते मी. तर मी जास्त वेणीच टाकते, कारण की चुट्टा तर काही टाकत नाही. जास्त वेणीच टाकलं तर व्यवस्थित केस राहते आणि जास्त गुताडा पण होत नाही. तर मी कधी मला केस करायचं राहिलं तर मी वेणीच टाकते. तर केस पण आता करून झालेले आहे, वेणी पण टाकून झालेली आहे. तर इकडे बघू शकतो दोघं पण खेळून राहिलेले, दोघं भाऊ बहीण. आणि दिवाण पण व्यवस्थित करून घेतलेली आहे. तर आरोहीचे पप्पा म्हणत होते खूप दिवस झाले तर चटणी करशील मिरच्याची आणि टमाट्याची भाजून, तर काही केली नाही. त्यांनी खूप दिवसापासून ते म्हणून राहिले, पण काही करणं झालं नाही, कारण कसं ना वाटावं लागते पाट्यावर आणि तिखट खूप असं ते मिरची तर आग होते लहान मुलांना, तर असं पकडावं लागते, खास करून रामला पकडावं लागते, तर मग आग होते. म्हणून मी काही बनवलेली नाही आहे चटणी. तर आज बनवते म्हणले मिरची आणि टमाट्याची चटणी, सांबार पण आहे. तर आता यांना खाऊ आणलेला होता काल आरोहीच्या पप्पांनी चॉकलेट, ते कोणती चॉकलेट, ऑरेंज चॉकलेट म्हणतात ते, तर ते खाऊन राहिलेली आरोही मागत होती मला दे म्हणून, तर तिला दिली ती ऑरेंज चॉकलेट आणि मी पण एक खाल्ली. आणि बाकीचे टोस्ट आहेत ते तिथं पिशवीमध्ये. तर इथे तवा पण गरम झालेला आहे. तर इथं 1.5 डवले तेल टाकणार आहे आणि तेलला मस्त असं गरम होऊ देणार आहे. त्याच्यानंतर टमाटर पण धुवून घेतलेले आहे, मिरची पण धुवून घेतलेली आहे, 5-6 टमाटर जास्तच आहे. आणि तेल गरम झालेलेच आहे. तर आता टमाटर पण याच्यामध्ये ठेवून देते तव्यावरती. थोडंफार असं भाजून घेणार आहे मिरचीला आणि टमाटरला, आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या पण टाकणार आहे याच्यामध्ये. तर इथं मी भाजण्यासाठी ठेवलेली आहे तव्यावरती आणि कटोरा पण झाकून ठेवलेली आहे. कसं मिरची वगैरे उधळते, तर राम वगैरे बसलाय तर मग उधळला तर मग फालतूचं, म्हणून मी झाकून ठेवलेली आहे. आणि इकडे राम कांदे फेकून राहिलेले आहे तो, आणि इकडे भाजून पण झालेले आहेत मस्तपैकी. तर याला थोड्या वेळानंतर मी काढून घेणार आहे. तर याला थोडं फिरवून घेते मी अगोदर, दोन्ही बाजूला छान असं भाजून घेते याला, मिरचीला आणि टमाटरला पण. इथे टमाटर भाजतपर्यंत मी सांबार पण काढून घेणार आहे आणि छान असं म्हणजे खोडून घेणार आहे सांबारला. कसं मग कालच सांबार आणला तरी पण लवकरच असं सांबार पिकून जाते. तर सांबार काढून घेते आणि निवडू निवडू म्हणजे व्यवस्थित काढून घेते सांबार, जे चांगलं आहे ते. आणि जे पिकलं सांबार आहे ते एका साईडला ठेवून देते फेकासाठी.
तर इकडे राम खेळत होता, तर सर्व इथं भाजीपाला फेकला आहे आणि एका साईडला आलू फेकलेला आहे आणि कांदे पण मिक्स करून ठेवले, म्हणजे फेकफाक करून ठेवलेलं आहे. तर मग कांदे मी ठेवून देते व्यवस्थित. तर कसं त्याला कांदे टमाटर असं खेळायला पाहिजेलच पाहिजे. तर तो टमाटर खेळत होता, तर मग मी त्याला कांदेच दिले खेळायला. टमाटर कसं पिकले राहते तर फुटफाट होते, तर म्हणून मी कांदेच देऊन दिले त्याला खेळायला. तर त्याने फेकफाकच केला. तर आता उचलून घेते मी हे कांदे आणि वरती ठेवून देते, नाही तर आणखी फेकल तो, म्हणून वरती ठेवून दिले मी. तर इकडे बघू शकता याच्यामध्ये मी जिरा घेतलेला आहे, सर्व भाजून झालेलं आहे, सांबार पण घेतलेला आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या भाजलेल्या आणि मिरच्या पण आहेत. तर आता वाटून घेते. अगोदर मी पाट्याला धुवून घेणार आहे आणि दोघं पण बाहेर खेळून राहिलेले आहेत. तर राम याच्या अगोदर वाटून घेते, कसं मग तो वाटत राहिला तर मग तोही जवळ येते. तर याला पाट्याला धुवून घेते अगोदर मी, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे पाट्याला मी आता. तर मी स्वच्छ पाण्यानं अशी धुवून घेतलेली आहे पाट्याला. याच्यामध्ये आता पाट्यामध्ये सांबार मिरची सर्व इथे टाकून घेतली आणि जिरा पण घेतली आहे थोडी, आणि जे आहे टमाटरचे साल्ट तर ते पण काढून घेणार आहे मी. वाटायच्या वेळेसच काढून घेते. आता थंड पण झालेले आहे टमाटर, तर थंड असं आहे. तर आता काढून घेते. मग अशी काढते म्हणजे तर गरम होतं तर काही काढलेली नाही. तर आता लवकर लवकर निघून पण राहिलेले आहेत साल्ट याचे टमाटरचे. आता पूर्ण मी काढून घेते याला आणि वाटून घेणार आहे मी. तर इथं वाजलेले आहेत 5:45 वाजलेले आहे. तर आरुषी पप्पा तर 6:30 6:45लाच येते, ते अंधार होऊन जाते आता, तर लवकरच अंधार होते पण. तर आता वाटून घेते मी. आणि मिरची अशी तिखट आहे, हाताची आग पण होत होती वाटायला बसते तर थोडीफार. आणि चांगलं वाटून झाल्यानंतर साबणाने धुवावंच लागेल, नाहीतर राम लागेल पकडायला लागते, नाही त्याची पण शरीराची आग होणार.
तर इथं टमाटर मिरची सर्व वाटून झालेलं आहे. तर मी गॅसवरती गंज मांडलेली आहे आणि थोडं गरम होऊ देणार आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे मी तेल 1-1.5 डवलं. तर बघू शकते इथं टमाटरची चटणी मस्त झालेली आहे, पण तडका दिलेला आणखी टेस्टी लागते. तर मी अशीच करते नेहमी करत राहिली तर. तर इथं 1.5 डवले असे तेल टाकणार आहे आणि जिरा मोहरी टाकून तडका देणार आहे यातला. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा तुम्ही. याच्यामध्ये मोहरी मस्त छान अशी तडतडली पण आहे आणि जिरा पण टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये टमाटर आता बारीक केलेला पूर्ण आता याच्यात टाकून घेते आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी मीठ. मीठ तर काही टाकली नव्हती वाटायच्या वेळेस, तर आता टाकून घेते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.